नमस्कार मंडळी, मी मनोज गावकर, Gaonkaranchi karti या यूट्यूब चॅनलवर तुमचा सहर्ष स्वागत करत असं. तर आज असा आमचा गवळदेव सकाळीच लवकर उठलंय, आंघोळ केलंय. काय गे? अरे देवाने, आता येणार मरा कोया. तर झाला आता भाताच्या मोटले नेऊन आधी टाकतोय, नाही तर ही माका थार करूची नाही. चला मग भाताच्या मोटले टाकून झाल्यावर बघूया काय आता. दोन दोन मोटले घेतलंय खांद्यावर बाहुबलीसारखे. मग लवकर जायचा होता, मग चललाय ना. घराकडनं येईलय, भात सुकत घातल्यान या आमच्या जुन्या घराकडे. हो, आधीच येऊन तयार राहिलो जेवणाची तयारी. आज आज काहीतरी रेटाक गावताला लाळ गळ होता. तर हय सगळी जेवणाची तयारी चालू असा. हय सगळा जेवण वाटा बिटाप करून नंतर जेवण तडे जाऊन करतले. तर हय सगळेजण इलेले आधीच, मीच येवचो बाकी होतोय. सगळेजण आपले बसले आहेत कातू. एक नारळ फोडता, दोघ जण काततात, बाकीचे गजाली मारतात. जो तो असो उभं राहून बघित होतो. मग काय करायचा विचार केलाय, म्हटलं आता काय एवढे नारळ आता कातून होतले की नाही, तो असं ओंकारान घेतल्या आराडो गजाली मारून त्याच्या काय सरनच. ताका जरा भसडावल्यावर घेतल्या नारळ आणि बसलो. जसं दिसला माका नारळाचा पाणी घेतल्या आणि ताव मारला आणि नंतर जिलेबी वाटूक चालू केल्या. आणि जिलेबी मस्त खालो. तो असं कुत्र्यान बघल्यान, कुत्र्याक होई झाली, कुत्र्याक वायच वरती करून दिलं आणि मागीर निघालो. आम्ही आता निघालो गवळद्याक. बाकीचे गेले वाटाप बिटाप घेऊन.
अर्धा जेवण झाला.
मी, सिद्धू आणि ओमकार आम्ही आपले बाईकने जातो. बघूया आता बाकीच्यांकडे सगळा देऊन वाटाप सगळा करून टोप बीप घेऊन गेलेले असत. आता थंय जाऊन लाकडा बिकडाची व्यवस्था झालेली आहे की नाही ते बघूया. तर फायनली आम्ही आता पोहोचायचो. गाडी लागली होत कोणाकोणाचे. अरे गाडी बहीण गाडी लागल्याबरोबर गाडी याची बंद पडली.
काय करत
भियाली की काय गाडी. माझ्या धूरबीर केल्या नाही या.
झाला वाटतं.
किती चुले भेटले आहेत काय माहिती. आणि हडे कोण हसता क्या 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 करून.
काय रे?
आणि हे एक आमचं गाव चूल पेटवलेली हा जेवण करूसाठी. आणि आता ऑर्डर सोडता. कोण रे, काय रे? मी नाही.
अरे थांबे. अरे पाणी पाणी जा जा जा. आम्ही आता येईल.
आता येईल म्हणजे आम्ही.
काय सांगा रे?
ए, चल ये.
ए, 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 अरे पाणी आणा, ए, पाणी आणा, ए, ओंकार, ए.
होय होय, जातो, चल चल.
अरे पाणी वत, ए, पाणी वत ना रे पटकन. वाजले पाहिजे ते. अरे हो, माहिती आहे माका.
मरणाचो दुकट झालो, डोळ्या बिळ्यात जाता.
ए, ठेव ना मोबाईल.
आणि ह्यो ह्यो पेट्टा माझ्यावर पेट्टा ह्यो.
ए, ओंकार.
हेका पेट्टा काय कळत नाही, सकाळी काय खाऊन इलो.
जा, जा, जा. पटपट आणा रे.
हा?
अरे दांडक्या पोरग्यानं जावा, दांडक्या पोरग्यांचं काम आता.
ए मनोज, हे उतर, हे उतर.
होय. चल, खंय तो उतराया.
तो कोण हा?
चल ये. तर आम्ही आता पाण्याक चाललो. पाण्याची कमतरता दिसता. ह्या पाणी व्हाळाचा आणि दुसरा पाणी आता झऱ्याचा.
हा, उतर उतर.
त्या पाणी भरूचा मेवा पडान तर हय डोको मोडान जातलो हा. मोबाईल धरू काय माका धरू असा झाला. I I I. लाजरी पण अरे.
लाजरी आहे, लाजरी.
लाजरी बहिणारा माराक होयत. हा, ह्या पाणी.
होय ना?
जा जा जा, तुझ्याच भर, तुझ्याच भर. मी बाबा ना बघतोय.
वरतून जाऊ बाबा, पाण्यात पाय ठेवता नाही.
तर ह्या झऱ्याचा पाणी हा, एका वजर म्हणतो आम्ही, वजर. आणि ह्यो आमचो देव कळशे घेऊन फिरता पावसात एका मरणाचा.
अरे बाबा, भरूक तरी दे, नळाक पाणी मोठा नाही.
तर पावसात हे पाणी भरपूर असता मरणाचा, हे भरपूर लॉक येतात.
मासे बिसे असतात.
मासे बिसे असतात.
काडी.
काडी प्रसिद्ध पर्यटन हा. कसवन धबधबा म्हणून एका ओळखला जाता.
पावसाळ्यात हय नुसती गर्दीच गर्दी असता.
पावसात.
आणि आता असे मरतत कळशे देऊन देऊन. हे बघा. तो दुसरो ह्यो इलो हा, शुद्ध इलो हा.
बावड्याचो नळ इलो.
कळशी नेऊक.
ह्यात पाणी येत असता दादा मरणा.
नाही रे, झऱ्याचा पाणी हा. असं आपल्या मनाची तरी समजुती घाल. तर थोडे जण आमचे लाकडा आणून गेलेले आहेत. ते लाकडावाले आता लाकडा घेऊन येतात, तुमका आता दिसते. ते आता कोण कोण गेले ते आता कळतले, लांबना कोण कळणार नाही कोण कोण येतात ते लाकडा घेऊन. ह्यो पुढे हा तो हितेश पाठी रुसल्यान बघा काय हाणल्या ना बारो आणि रुपल्यान आणल्या ना बाण. तिकच जण आपले लाकडा घेऊन, कसली लाकडा आणल्या नाहीत बघा.
गॅसवर करतो डायरेक्ट. ए, एका सांग.
काय सांगा?
एका सांग काहीतरी.
जेवणावर ना भांडणं चालली, कोण किती खातलो आणि कोण किती रवतलो तो.
अरे.
ह्यो आमचो भावी आमदार अभयजी गावकर.
ह्या दाखव, ह्या दाखव.
भाताची खीर करूची हा. आणि भात खेचो करतालास चंद्रो काका. भात बनवण्यासाठी स्पेशलिस्ट. तुमका कधी ऑर्डर असत तर सांगा का. मिरची दिल्या आणि टॅमॅटो दिल्याने आणि काय काय देत होते तो असं कोथिंबीर काढल्याने कोथिंबीर धुवून आण म्हणतात. मग घेतलो कोथिंबीर, टॅमॅटो, मिरची आणि निघालो बाजार. हा इथे, हा थंय वरती ठेव, खाली टॅमॅटो धु आणि माझ्याकडे टाक. रागावलो हा, रागावलो रागावलो. टॅमॅटो एक एक काढूक लागलो, एक एक धुवूक लागलो. बघता तर सगळीकडे उशीर होत होतो, तडे बॉम्ब मारित होते. मग काय विचार येलो मनात, लावल्यान खाली ताट डायरेक्ट आणि फिल्टर सारख्या सगळा धुवून घेतल्यान. धुवून नेलो दिलो, मोजूक लागले मिरची किती रवली आणि किती नाही ते.
हा देवा महाराजा समर्था, आज या तुझा लेकरू गवद्याच्या निमित्ताने तुझ्याकडे इलेला असा आणि आज या गवद्यासाठी 300 रुपये दिलेले असय. माझी ढोरा नाही, कुत्री नाही, पोरगी असत. पोरग्यांका सांगले चला जेव, तर तरी पण ती काही योग मागत नाही. एवढी लांब कसा जाय यायचा जेव. मग तर आज माका 300 रुपये कसे फिटतील याची काळजी पडलेली असा. तर तुका तर माहिती आहे हयली परिस्थिती काय हा ती, एक गावला तर या गावाचा नाही. तर दुसरी गोष्ट, ते चार पापड काढून ठेवलंय, ते चार पापड माका शेवटपर्यंत गावान दे आणि तुझं लक्ष त्याच्यावर रवान दे आणि ते माका गावान दे असा कर देवा. आणि रक्षण रखवालेक सामील हो, चुकला वाकला क्षमा कर, इडापिडा सगळी दूर करून सुख शांती मिळवून देऊन राखान रखवालेक सामील हो.
तर जेवणाची तयारी चालू असा. एका टोपाक सामान घालून घेतात.
सगळ्यांचं पाठ.
हे आमचे चंद्रेश गावकर.
ऐकलं? भात शिजलो, भात झालो.
भात भात शिजलो म्हणतात, भात झालो.
डाळ चालू आहे.
डाळ चालू आहे. ए ए, का आला, का आला? ए, का आला रे, का आला? ए, सांग ना, का आला? याची चावी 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 हरवली हा रिक्षाची. आणि कोणी काय गेलेलो, घरात गेलेलो, चावी साईड टाकून. आणि आता त्याच्या लक्षात येला चावी त्याची हरवली आधी. ए, का आला? हा, चावी का आली? हरवली हा. हा. ए.
अरे रे, तेका त्या तेरा दाखवलं.
लय टेन्शन मध्ये आहे सध्या तो. तर ह्यो आमचो ठाण्या वाघ म्हणून प्रसिद्ध असलेलो संदीपजी गावकर. काय घेऊन येलो? पैसे वाटता काय?
हे तुका, हे तुका, हे तुका आणि हे तुका.
माझे
हे बघ, घेऊन टाक.
सिद्धा गिफ्ट दिल्यान. कसला गिफ्ट रे?
बघ.
हा, कसला गिफ्ट? हे काय दिलं?
Love letter. हे हे पडले रे, घेऊ नको सिद्धे, घेऊ नको.
हे पडले पैसे, पैसे. हे देवाकडे पडले ते, हे देवाकडे पडले.
टाक नाही.
बिल करायची गरज आहे तुका? अरे बघा, बघलं ना, खात्री केलं ना, म्हणून आणलंय का. आता परत म्हणशी तू 4000 रुपये होता.
काय झाला काय?
तर मारून टाक, मार.
हा, कोणाक मार?
उद्या मार, परवा मार, पर मार.
नाही मारलंय तर
नाही तर बाई मी मग सांगणार.
काय सांगतलं?
मी कंप्लेंट डायरेक्ट.
ए, ह्यांना दिलेला प्रूफ खाया तो नाही, मी डिलीट करीन.
हे बघ, हे बघ, चार जण हॅलो त्यानं रे काय हे व्हिडिओ केला ना, ब्लॅकमेल करतो, ब्लॅकमेल.
मालक गवळदेव महाराजा समर्थ सालाबादप्रमाणे तुझो गवळदेव बाळ गोपाळांनी केलेलो असा तो मान मान्य घेऊ. काय जरी आमच्या हातून तुझ्याकडे सेवेकडे चूक अपराध झाला असले तरी ती मकला करून खोटा नाटा पायाबुडी काढून ठेवून जरी मरीची समज देऊन 12 5 अंधार आकार मर्यादेची समज देऊन गोट्याच्या प्रत्येकाच्या गोट्याच्या मालकाची समज देऊन तो गोट्याचा अधिकारी प्रत्येकाच्या गोट्याकडे सामील करून काय जरी त्या गोट्याच्या अधिकाऱ्याकडे ह्या बाळ गोपाळांची चूक अपराध झाली असली तरी ती मकला करून जरी मरीची समज देऊन जा काय रोग दिल दाम जरी का चतुर्थी सीमेत इलेली असली तर तुझ्या चतुर्सीमेच्या बाहेर खेचून लावून आतापर्यंत त्या गुरावासरांचा जसा सांभाळ केला त्या पद्धती सांभाळ करून त्यांची रक्षण रखवाली करून भरासा करण्यात सामील हो. वेळ गाय ज्यांचे गाई गुरा असत त्यांची वेल विस्तार वाढून त्यांच्या पाठीशी काय जरी खटखट असली तरी ती परिहार करून मुला बा ह्या बाळ गोपाळांका अशी तुम्ही दोन झालाबादप्रमाणे जसं आतापर्यंत जशी तुझी वेडीवाकडी सेवा चाकरी करतात त्या पद्धतीने वेडीवाकडी सेवा चाकरी करून घेण्यात सामील व्हा. चालल्या चुकल्या क्षमा करा आणि तुका ह्या भरलेला अमृत फळ ठेवला या मान्य करून घ्या.
होय महाराजा. गाळणी घालून झाली, आता शिरवणे बसलो हा.
तर हे मी काय म्हणतोय, हे शिरवणी करताना तुका कसा वाटता?
हा हे मस्त परंपरा असल्यामुळे हे थोडस मला आनंद येतो.
हा हा आनंद भाऊ याच्यात म्हण, मालवणी मालवणी.
मालवणी मालवणी.
हा काय कसा वाटता तुका?
लय लय भारी वाटतं यार, लय भारी वाटतं.
हा घराकडे कधी काय केलेलं काय रे? हा
नाही नाही नाही, घराकडे कधीच काम केलेलं नाही हा.
हा
त्याच्या आमच्या घरात जरा करणारी माणसं असल्यामुळे
मध्ये मध्ये हात घालू नको. कोण मध्ये मध्ये हात कोण घालता?
ए ए ए ए पुरा गोई पुरा गोई.
हा ए कोण कोण यो कोण यो?
अरे अरे
ह्याका सगळ्याचीच सुरात.
अध्यक्ष रे मी.
हा अध्यक्ष. ए
ए हे अध्यक्ष खावपुरते असतात, माझं करू का कोण नसता. आम्ही मरमर मारणार आणि खाणार येऊन. हे तसे नाही, सगळेच जण असे.
होय ना, होय ना.
हा ह्या या दुःखा म्हणजे कोकणात आम्ही असा ना ह्याचा सगळ्या तो फायदो एका तो माणूस करता आणि बाकीचे खातात.
हा हा हं वाट्याचं धनी.
हा हा वाट्याक धनी ह्या एक मोठा दुःख म्हणजे कोकणातल्या माणसांनी.
हं
हो बघ खाता बघ.
ओ ओ ओ ओ हडे बघा हडे बघा.
हा हा हा
मग आता लय तोंड चाळवलास ना माझा.
हा
मग कोकणातल्या माणसांनी जर मेहनत केली नी तर काय कमी नाही हा, स्वर्ग असा.
हा बरोबर. होय.
आपण तर या लोकांका जमत नाही हा येऊ.
हम्म
पण पावसाचा काय तर बघा, या सरकारनं जरा ह्या वर्षी वाय जरा नुकसानच झालं आमचं पावसामुळे.
काय आला
सरकारनं वाय जरा आमच्याकडे लक्ष देवतो.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
भाता भाता बिताचा काय झाला का?
हो हो तर शाप नुकसान नुकसान नाही.
हं. ए खोबरा खोबरा खाण्याचा आनंद घेताना <laughs> खोबरावर होत नाही तोंडात, एवढा खोबरा कोणल्या ना. सोलकडीची तयारी करता, त्याका सोलकडी लय आवडता. सोलकडीसाठी खोबरा खाताचा प्रयत्न करता. घराकडे कधी काय केला नाही, हयन विपळाकता बाबा बसून. बाकीचे सगळे आपले एक आरामात झोपले, बाकीचे असत. अरे काहीतरी चालला, काय टाकूक नाही, काय करतोस बाबा.
डाळ झाली, डाळ झाली.
डाळ डाळ झालेली हा. आता काय रे टाकल्यानी? अरे बाबा माझ्या काय रे केल्यानी या? कसली रे कडी मारल्यानी? ए बाबरा बाबा, काय तर भारीच काय तर केल्यानी. असा पण जेवण करतो ते आमका पहिल्यांदा कळला. अरे भाजीची तयारी चालली हा. भाजी जाना हा, बटाटे अजून शिजले नाही म्हणतात. वाडीची तयारी चालू आहे, वाडीची. सगळे वाडी झाले घातलेले आहेत. ह्यो आता वाघ हा, वाघ विघ्नेश वाघ हा, काय चिन्मय वाघ हा, चिन्मय वाघ हा. तो आता वाडी घेतलो आणि गोल गोल फिरतलो खायत, त्याका वाघ म्हटलं जाता.
बघूया आता. तर ही वाघाची वाडी, वाघाची वाडी घेऊन आता गोल गोल फिरतलो, खायत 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 आणि गोल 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 फिरतलो. हा हा, ह्याका लय मोठेपणा होई आता. हा ये गोल फिर, गोल फिर, हा गोल फिर, जा जा. वाघ गोल गोल फिरता वाडी खायत खायत. वाघ येता वाघ हो, बाजूक राव गो. वाघ येता वाघ. ए खा, ए वाघा खायत चल. वाघ रेटा होता. वाघाक तीन फेरे मारूक सांगलेले होत, म्हणून वाघ आपलो गोल गोल फिरता. ए तीन फेरेत भात ठेव बुतूर, नाही तर एका फेऱ्यात भात खाशी. हे गजाली मॅन. वाघाची दुसरी फेरी चालू हा.
हे का वाघ दिसतलो मधला काहीतरी.
वा वाघाक सुको भात दिल्यानी.
कुछ भी.
वाघ गरगरावून फिरता. आणि आता आता येणारी खाऊक मंडळी.
फोटोग्राफर.
वाघाची चौथी फेरी. वाघान काही याक्षीत ठेवूक नाही वाटत चौथ्या फेरीक. नाही ना, असा असा जा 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 जा. अजून अजून एक, अजून एक, अजून एक. चार झाले, चार झाले.
अरे म्हातारा झालो आता, त्याका चला कऊ झपत नाही हा.
ह्यो बिबटो वाघ. बघा कसो चालता, बघा कसो चालता. फायनली वाघाची पाचवी फेरी झालेली आहे. पाचव्या फेरी सगळा संपवल्या ना वाघान.
खत्म.
पाच झाले, पाच झाले. हाड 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 हाड. वाघ आता स्वतः पाणी मारून घेतलो आणि शुद्ध होतलो. वाघ चाललो हा रेटावून रेटावून. वाघ आता पाण्याक चाललो, खाऊन झाला अन पाणी, आता पाण्याक चाललो हा वाघ. वाघा भाऊसाठी गर्दी मारण्याची आहे. वाघा पाणी उडून घे, पाणी उडून घे अंगार,
पाणी उडव.
अंगार उडव अंगार.
ए धावता आता बुचकाय मार बुचकुरी.
अंगार अंगार उडव, अंगार पाणी उडव. पाणी खाता काय रे तू?
ए पाणी खाऊ नको.
ए टी शर्ट बिशर्ट वर मार.
अरे अंगावर मार पाणी.
अंगार मार अंगार.
हेका माहित आहे, हेका एक्सपिरियन्स आहे, गेल्या वर्षीचो वाघ आहे.
हा, ह्यो आमचो गेल्या वर्षीचो वाघ चिन्मय. थांब, थांब. पापडाची तयारी चालली या. पापड नाही तर जेवणात मजा नाही. अशी ही गवळद्याक असणारी गर्दी. महिला मंडळ जोग बसली आहे सगळ्यांच्या आधी. करू काही एक ना होता. सगळेजण आपले आता रेटावक बसली आहेत.
तुका पाणी घेतलं धर्म.
अरे ह्या पोरग्यांका ना अजून वाट पाठी बसवले नसते.
पापड.
होय होय ना.
ह्याच्यामुळे बसले आहेत सगळे, ह्याच्यामुळे.
थांब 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 जरा.
लाईव्ह घे, लाईव्ह घे.
नमस्कार. हिंदू संस्कृतीप्रमाणे दिवाळीच्या नंतर आणि देवदिवाळीच्या मध्ये gavaldev हा एक जंगा वनराईत जाऊन जेवण केलं जातं, जे की डाळ भात बटाट्याची भाजी असते, वडे असतात. काही ठिकाणी वेगवेगळे प्रकार करून गवळदेवाला त्याचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे किती काही वर्ष चालत आलेली परंपरा आज आम्ही या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. आमचे बालगोपाळ सेवा मंडळ kasvan gaonkarvadi यांनी आज इथे गवळदेवाचं आयोजन केलेलं आहे आणि लोकांना महाप्रसादाचं निमंत्रण देऊन इथे बोलवलेलं आहे. त्या प्रकारे ते सर्व आलेले आहेत आणि जेवणाचा कार्यक्रम आमचा चालू आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सगळी तयारी, सगळी तयारी. ह्या घाल ता घाल, ह्या घाल ता घाल, जो तो पॅटर्न उठलो. रुसलो जेवण जेवण वाढून दमलो. आमकां धमाक जाला. आमी आतां बघलो सगळे जाण आतां जेवक बसले. आतां आमी जेवक बसाचे तर आता सगळे उठल्याच्या नंतर आम्ही जेवक बसतलो, जेवतलो आणि मग भांडी बिंडी घासून निघतलो. असो असता आमचो गवळदो. तर गवळद्याची व्हिडिओ कशी वाटली त्यासाठी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.